रामकृष्ण हरी. आम्ही भजन शिकूया या उपक्रमामध्ये भजन मात्र्यांमध्ये कसं म्हणायचं ते सांगण्याचा प्रयत्न करीत आहोत. याआधी बरेच व्हिडिओ केलेत, मध्ये काही कारणामुळे आम्ही व्हिडिओ करू शकलो नाही, त्याच्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो. यापुढे आम्ही नियमित टाकण्याचा प्रयत्न करू. आज आम्ही याती कुळ माझे गेले हरपोनी हा अभंग शिकण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि या अभंगाच्या या अभंग शिकूया उपक्रमामध्ये ज्ञानाय दिव्य संस्कार वारकरी गुरुकुलचे विद्यार्थी या ठिकाणी पाठाला येतात, तर त्यांच्यासोबत मी हे भजन मुद्दाम आपल्यासाठी रेकॉर्ड करीत आहे. याती कुळ माझे गेले हरपोनी, श्रीरंगा वाचोनी आणून. तुम्ही अभंग लिहिला सगळ्यांना. या अभंगामध्ये आपण प्रत्येक ओळीची मात्रे लक्षात घ्यायची. मागच्या वेळेला मी समजून तर सांगितलं होतं तुम्हाला, तरी आता पुन्हा सांगतो आपल्या यूट्यूबच्या प्रेक्षकांसाठी. याती कुळ माझे गेले हरपोनी, चाल अशी आहे, आपण वारकरी संप्रदायाच्या पद्धतीने म्हणणार आहोत, त्याच्यामुळं दोन ओळी चाल लावली की तीच आपल्याला तीन चरणाला लावायची आहे आणि ती त्याच्यानंतर चौथ्या चरणाला आपण थोडी बदलून घेणार आहे आणि भजनाच्या पद्धतीने म्हणणार आहे आपण. म्हणजे वारकरी संप्रदायाच्या पद्धतीनं दुसऱ्यांदाच आपण भजन तोडतो, मात्र आपण भजनात काय करतो, ओळ तीनदा म्हणतो आणि तिसऱ्यांदा आपण काय करतो, भजन तोडतो. तर त्या दृष्टीने सांगतो मी तुम्हाला. आणि आवाजावर ताण येऊ नये म्हणून, शिवाय लहान मुलांचे आवाज लेडीज टाईप असतात म्हणून कॉमन सर्व वापरला, पांढरी सातचा आपण हार्मोनियममध्ये वापर करणार आहोत. प्रेक्षकांनी लक्षात घ्यायचं की ही स्केल चेंजर पेटी असल्यामुळं या ठिकाणी मी काळी एकचा स्वर पांढरी सातवर आणलेला आहे, एवढं प्रत्येकाने लक्षात घ्यायचं. प्रत्यक्षात पांढरी सात या ठिकाणी आहे, इथे आहे, मात्र ही स्केल चेंजर पेटी असल्यामुळे मी दोन स्वर अशी इकडे सरकवली आणि पांढरी सातवर आलो. हे सर्वांनी लक्षात घ्यायचे. तर सुरुवातीला आपण सगळेजण चाल आपल्या मुखात बसून घेऊ. सुरुवातीला याती कुळ माझे गेले हरपोनी म्हणा.
याती कुळ माझे गेले हरपोनी. श्रीरंगा वाचोनी आणू नेने. श्रीरंगा वाचोनी आणू नेने. किती हो शिकवाल मज वेळोवेळा. किती हो शिकवाल मज वेळोवेळा. किती हो शिकवाल मज वेळोवेळा. अशी एवढी चालीची बांधणी. याच्यानंतर पुढे आपण हीच चाल पुढे म्हणायची. मी तया गोवळा रतलिये म्हणू नका, फक्त लक्षात घ्या. नंतर पुन्हा किती हो शिकवाल मज वेळ वेळा, हे तीनदा म्हणायचं, तोडायचं. मागे पुढे भजन घेतलं त्याच्यात बरोबर लक्षात येतं ते. नंतर तिसरं चरण आहे अष्टभोग भोगणे. तर पहिली ओळ जशी ना याती कुळ माझे केले हरपुणी, त्याचप्रमाणे अष्टभोग भोगणे माते नाही चाड. म्हणजे आपण पहिली ओळ कशी म्हणणार? याती कुळ माझे गेले हरपोनी, बरोबर आहे. आता अष्टभोग भोगणे असंच म्हणायचं, अष्टभोग भोगणे माते नाही चाड. म्हणजे तीन चरण आपल्याला समान म्हणायचे. भक्ती प्रेम गोड लेई लगे माये, म्हणजे याती कुळ माझे. नंतर काय दुसरी ओळ काय त्याची? किती श्रीरंगा वाचुनी. मग श्रीरंगा वाचुनी आणू नेने है ना अशी ओळी. मग तिसऱ्या चरणाची सुद्धा तशीच घ्यायची. भक्ती प्रेम गोड लेई लगे माये, बरोबर. किती हो शिक, बरोबर येतं का नाही? म्हणजे असं आपल्याला सहज म्हणा वाटतं, म्हणजे ती चाल बरोबर बसलेली असं समजायचं. आणि मग शेवटचं जे चरण आहे ना ते थोडं वेगळं म्हणायचं आपल्याला, पण त्याच्यात मी काही जास्त बदल नाही केलेला.
शेवटचं चरण आहे बाप रखुमा देवीवरू जीवीचा जिव्हाळा. त्याची सुरुवात अशी करायची, बाप रखुमा देवीवरू जीवीचा जिव्हाळा. म्हणा. छान. बाप रखुमा देवीवरू जीवीचा जिव्हाळा.
बाप रखुमादेवीवरू जीवीचा जिव्हाळा.
काही केलिया वेगळा नोहे गे माये.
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 असं दोनदा म्हटलं ना की नोहे गे माये, अर्धचरण आपल्याला ध्रुपदाकडे नाहीत. नोहे गे माये म्हटलं. आता काय म्हणा वाटतं? हा, किती हो शिकवाल, बरोबर जुळतं का नाही? किती हो शिकवाल मज वेळोवेळा. अशा पद्धतीने आपल्याला हे भजन या चालीमध्ये म्हणायचं आहे. आता मी तुम्हाला टाळात ते कसं बसवायचं लक्षात घ्या, तुम्ही ओळखायचं आहे. मग तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, प्रेक्षकांना मी सांगतो की याआधी मुलांचं मी करून घेत असतो आणि आपल्यासाठी मुद्दाम अडचण येऊ नये म्हणून या तुमच्यासमोर यांचं करून घेत असतो. आता टाळ बघा, टाळामध्ये याती कुळ माझे गेले हरपोनी. व्याख्या काय सांगितली समेची? पहिल्या ओळीमध्ये म्हणताना अनायसे ज्या शब्दावर अक्षरावर जोर येतो त्याला काय म्हणायचं? अनायासे, म्हणजे काही प्रयत्न न करता काय होतं तिथं जोर येतो. म्हणजे कसं, याती कुळ माझे गेले हरपोनी. तर हरपोनी जे आहे ना, त्या पो या अक्षरावर, हरपुणी किंवा हरपोनी, तर तिथं त्या अक्षरावर काय होतं, जोर येतो आणि तिथून तबला किंवा मृदंग सुरू होतो. हे लक्षात घ्यायचं. तर हरपोनी काय शब्द आहे? हरपोनी. तर पोवर एक मात्रा सुरू होते. याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे गेले हरपोनी. आता आपण काय करू, या ओळीतल्या मात्रा शोधू. एक मात्रा पहिली सापडली आपल्याला, कुठे आली ती? याती कुळ माझे गेले हरपोनी, पोवर एक मात्रा आली आहे का नाही?
याती कुळ माझे. आता मग याती कुळ कुठं सुरू झालं ते शोधायचं. आणि ते कशावर शोधता येतं? 1 2 3 4 5 6 7 8, हे जे 8 मात्रे हे आपल्या डोक्यामध्ये फिट ठेवावं लागतात. आणि मग कोणता शब्द कुठून सुरू झाला तो लक्षात ठेवला की बरोबर जमतात. बघा, याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे. हा कुठून सुरू झालं? याती कुळ माझे. कितवा मात्रा आहे हा? जोरान सांगा. कितवा? नक्की सहावा. कितवा आहे? करून दाखव बरं. हा ओके, बरोबर आहे. फक्त टाळ जरा अटकर आला पाहिजे, असा करेक्ट. गुटखा म्हणजे गुटखा, टोल म्हणजे टोल असा आला पाहिजे. मी कसं होतं बघा, याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे. जोर असतो पण टाळावर असा शांततेने मात्र असा त्याच्यात जोर असला पाहिजे. फार मोठ्या नाही वाजवायचा नाही, पण छोटा का होईना परंतु वरचेवर नाही वाजला पाहिजे टाळ. लक्षात आलं? तर आता या ओळीमध्ये ना आपल्याला 4 ठिकाणी, 2 ठिकाणी सम ओळखायची आहे आणि 2 ठिकाणावर सव्वा मात्रा ओळखायची आहे. लक्षात आलं ना? 2 ठिकाणी सम म्हणजे पहिला मात्रा आणि 2 ठिकाणी काय सहावा मात्रा म्हणजे सुरुवातीचा. तर त्यातले 2 शोधले आपण. या याती कुळ, या कुठून सुरू झालं? सहाव्या मात्रेतून. मग ते कसं सांगता येतं? मी आता मात्र्यात सांगतोय बा. 1 2 3 4 5, याती कुळ माझे गेले हरपोनी. बरोबर आहे? आणि मग आपल्याला आता सरळ सरळ काय करायचं, सहाव्या मात्रेतून हे भजन सुरू करायचं, डायरेक्ट सहाव्या मात्रेतून. मग कसं करावं लागेल? याती कुळ माझे, बरोबर आहे? 6 7 8 1 असं यायला लागेल का नाही? याती कुळ माझे. आता याती कुळ माझे इथून सुरू केलं आपण, नंतर एक मात्रा कुठं आला? मावर आला, बरोबर आहे? वहीत लिहिलेलं आहे ना भजनाखाली की नाही? याती कुळ माझे गेले हर. आता सहावा कुठं आला पुन्हा? गेवर आला, बरोबर आहे? गेले हरपोनी. मग या ओळीमध्ये गेले हरपोनी, गेले हरपोवर एक मात्रा पाहिजे. गेवर 6, 6 7 8 1, गेले हरपोनी, बरोबर आहे? आणि पहिलं कसं? याती कुळ माझ, म्हणजे झाले 2 भाग, म्हणजे 16 मात्रे या एका ओळीमध्ये 16 मात्रे आहेत.
आणि ताल किती मात्र्याचा आहे? जोरान सांगायचं. ताल किती मात्र्याचा आहे हा? जोरान सांगा ना. 8 मात्र्याचा आहे. मग 8 मात्रे 16 करायची म्हणल्यावर किती वाजवावं लागतील? दोनदा वाजवावं लागतील, आहे का नाही? फक्त एवढंच आहे की पहिल्या मात्रेपासून नाही मोजायची ती, ती मोजायची कुठून? 1 पासून 1 पर्यंत, 1 पासून 1 पर्यंत. म्हणून मग आपण 1 2 3 4 5 सोडतो आणि सुरू कुठून करतो? सहाव्यापासून. म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8 1, असे दोन आवर्तन आहे ना, त्या दोन आवर्तनामध्ये पहिली ओळ बसते. मी म्हणतो बरोबर आता. हे बा, याती कुळ मा, आता मावर सुद्धा सम येते, परंतु भजन म्हणताना शक्यतोवर पहिल्या समेवर आपल्याला सुरुवात करायची नाही. मी मागे सांगितलेलं आहे की पहिल्या समेवर सुरुवात केली तर काही जण हेंद्रेपणा करतात ना, ध्यान नसतं त्यांचं. आठवलं का? काय जण काय करतात, ध्यान नसतं त्यांचं. आणि मग आपण याती कुळ असं त्याच्या कानावर ऐकायला गेलं की तो बरोबर सावध होतो असा. म्हणून मग आपल्याला दुसरी सम पकडायची. पहिली सम आपल्याला कळालं, पहिली सम कुठे आहे? नाही, पहिली सम कुठे आहे या वाक्यामध्ये? मा, याती कुळ मा, याती कुळ माझे, मावर पहिली सम आहे. गेले हरपोनी ही ना, आणि त्या हरपोनीवर पोवर तिथं एक सम आहे. मग पकडायची कोणती आपल्याला? दुसरी. याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे गेले हरपोनी. आलं लक्षात? आता दुसरी ओळ बघा. त्याच्या अगोदर तुम्ही मला ही पहिली ओळ करून दाखवा. पहिली ओळ या तबल्याच्या बरोबर, आपण ताल यंत्राच्या बरोबर घेऊ. तुम्ही सगळ्यांना म्हणायचं आणि टाळ कुठून वाजवायचं आहे? सगळ्यांचा सारखा आला पाहिजे. याती कुळ माझे गेले हरपोनी, हा तिथं एक मात्र, तिथून टाळ सुरू व्हायला पाहिजे सगळ्यांचा. हा, याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे गेले हरपोनी. हा, झाली ओळ पक्की. आता त्याला दुसरी जोडायची. तर दुसरी जोडताना त्याच्यात मात्रा कुठे तो बघायचं. एक चरण समजलं की आपल्याला दुसरं, तिसरं चरण, चौथं चरण समान या भजनामध्ये 6 आणि एकच मात्रा आपल्याला शोधायचं आहे. आता दुसरं चरण बघा.
मी म्हणून दाखवतो, या ताळावरच सांगतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल ते. हे बा, याती कुळ माझे गेले हरपोनी, श्रीरंगा वाचोनी. सुरुवातीला कोणता मात्रा आला? सा. कुठं आला तो? श्रीरंगा. म्हणजे श्रीच्या खाली तुम्ही एक लिहिलेलं आहे वहीमध्ये, श्रीरंगा वाचोनी, आहे की नाही? मग 1 2 3 4 5 श्रीरंगा वाचोनी, आणि एक मात्रा कुठं आला? चोवर आला. म्हणजे पहिले दोन मात्रे सापडले. आता दुसरी बघा, श्रीरंगा वाचोनी आणू नेने, आणू नेने, आवर आहे ना, आणू नेने, आवर आला एक, किती? 6. आवर 6 आला. आणि नेवर आणू ने, दुसरा ने, दोन ने आले तिथं, आणू नेने, दुसऱ्या नेवर आणू ने ने, हा नेने, नेनेतल्या नेवर आला. हा एक मात्रा तिथे आला, म्हणजे सम तिथे आले का नाही? म्हणजे श्रीरंगा वाचोनी आणू ने ने, समजलं नाही? करून दाखव, तू करून दाखव, चुकायचं नाही. हा, याती कुळ माझी मन, आणि नंतर मग श्रीरंगा वाचून.
याती कुळ माझे गेले हरपुनी, याती कुळ माझे गेले हरपुनी, श्रीरंगा वाचोनी आणू नेने, श्रीरंगा वाचोनी आणू
हा, मस्त, बरोबर दाखवलं. फक्त ते आणू नेने नाही म्हणायचं, आणू नेने म्हणायचं. अणु अणु शब्दाचा अर्थ वेगळा होतो. हा, शब्द बरोबर बघत जा, त्या पद्धतीने म्हणत जा. हा, अणु म्हटलं की अणु <laughs> आणू नेने असा शब्द येतो. बरोबर आहे केलं तू. तुला जमल? जमतच ते, जमायलाच पाहिजे की नाही? हा, हात वर ठेवायचे असे.
माझे गेले हरपुनी, श्रीरंगा वाचोनी आणू नेने, श्रीरंगा वाचोनी आणू.
हा, बरोबर बरोबर केलं याने सुद्धा. आलं लक्षात सगळ्यांच्या? हा, आता आपण काय करू, हे सगळं भजन आहे ना, मी पुढे म्हणेल, आपण भजनाच्या पद्धतीने म्हणू. आता तुमच्या लक्षात आलं, दुसरं चरण तसंच आहे, तिसरं चरण तसंच आहे आणि शेवटी चरण फक्त काय करायचं, सहावा आणि एक मात्राच आहे. शेवटच्या चरणामध्ये फक्त चाल अशी वर उचलून असेल, ती कशी आहे, बाप रखुमा देवी वरून, म्हणजे वरून खाली आणायचं पंचम मधून. पिढीतला पंचम आहे ना, त्या पांढऱ्या सातचा पंचम तिथून मागाने बाप रखुमा देवी वरो जीवीचा जिव्हाळा, जीवीचा जिव्हाळा, जीवीचा जीवीचा जिव्हाळा, बाप रखुमा देवी वरू जीवीचा जिव्हाळा. हे जीवीचा शब्द वापरायचा. तिथं काय होतं, चुकून माझ्याकडूनही बऱ्याच वेळेला चूक होते. जीव्हीचा म्हणलं, जी जी व्ही म्हणलं ना तर जिव्हा होते, जीभ होते. म्हणजे जीवीचा म्हणायचं. जीवीचा म्हणजे आपल्या जीवाचा, म्हणजे भगवंत आपल्या जीवीचा जिव्हाळा आहे असं त्याचा अर्थ आहे. मग एवढा बदल राहील. आणि शेवटची ओळ कशी, काही केली या वेगळा नोहे घे माये. हे थोडं अवघड आहे, परंतु आपण 2 4 5 6 वेळेला म्हटलं की लक्षात येते. काही केली या वेगळा नोहे गे माये, नोहे गे माये, किती हो शिकवाल मज वेळोवेळा. आणि लक्षात भजनात आहे. हां, आता आपण म्हणजे मागे पुढे म्हणू, म्हणजे मी पुढे म्हणणार, तुम्ही मागे म्हणणार भजनाच्या पद्धतीनं. याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे गेले हरपोनी. टाळ हळू वाजवा. हा, याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे गेले हरपोनी. श्रीरंगावाचोनी आणू नेणे, श्रीरंगावाचोनी आणू नेणे, किती हो शिकवाल वेळोवेळा, किती हो शिकवाल माझा वेळोवेळा, किती हो शिकवाल मज वेळोवेळा. श्रीरंगा वाचोनी, श्रीरंगा वाचोनी आणू नेणे. हा छान. मी तया गोवळा रतलिये, मी तया गोवळा रतलिये, किती हो शिकवाल मज वेळोवेळा, किती हो शिकवाल मज वेळोवेळा, किती हो शिकवाल मज वेळोवेळा. मी तया गोवळा अष्टभोग भोगणे माते नाही चाळ, अष्टभोग भोगणे माते नाही चाळ. अष्टभोग भोगणे माते नाही चाळ, अष्टभोग भोगणे माते नाही चाळ. भक्ती प्रेम गोड लेई लगे माये, भक्ती प्रेम गोड लेई लगे माये, किती हो शिकवाल मज वेळोवेळा, किती हो शिकवाल मज वेळोवेळा, किती हो शिकवाल मज वेळोवेळा.
भक्ती प्रेम गोड बाप रखुमा देवीवरू जीवीचा जिव्हाळा. बाप रखुमा देवीवरू जीवीचा जिव्हाळा. काही केलिया वेगळा नोहे गे माये. काही केलिया वेगळा नोहे गे माये. नोहे गे माये. किती हो शिकवाल मज वेळोवेळा, किती हो शिकवाल मज वेळोवेळा, किती हो शिकवाल मज वेळोवेळा.